श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ हे दैवतच असं आहे की आपल्याकडे स्वतःकडे कधीच कोणाचं काहीसुद्धा ठेवत नाहीत. योग्य वेळ आली की स्वामी आपल्या भक्तांना खूप काही देत असतात, परंतु स्वामींची भक्ती करत असताना तेवढीच निस्वार्थ भावनेने आणि निशंक मनाने करायचे आहे. जेवढी तुमची भक्ती निस्वार्थ भावनेची असेल तेवढेच स्वामी लवकरच प्रसन्न होत असतात. कधी कधी एखादा भक्ताला खूप गरज आहे किंवा एखादी खूप मोठी अडचण आहे म्हणून जरी एखादा भक्त स्वामींच्या सेवेमध्ये आला तरी हरकत नसते, कारण स्वामी हे अशक्यही शक्य करणारे स्वामी आहेत. किंवा स्वामी नेहमी भक्तांना म्हणत असतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. परंतु एखाद्या भक्ताला खूप मोठी गरज आहे म्हणून जर भक्त स्वामींच्या सेवेमध्ये आला तरी देखील स्वामी त्याला जवळ करत असतात. परंतु त्याची भक्ती जर निस्वार्थ भावनेची असावी आणि निशंक मनाची असावी. जरी स्वार्थापोटी जरी तो भक्त स्वामींच्या सेवेमध्ये आला असेल तरी देखील हरकत नसते, परंतु भक्ती करत असताना कोणत्याही मनामध्ये शंका न येता केलेली भक्ती ही स्वामींना अधिक प्रिय असते. म्हणजे एखादी अडचण आहे परंतु स्वामींच्या सेवेमध्ये अडचणीतून बाहेर निघण्यासाठी आला आहे, परंतु स्वामी मला या संकटातून बाहेर काढतील का नाही, स्वामींजवळ तेवढी ताकद आहे की नाही, मी भक्ती करतोय परंतु मी योग्य देवाची निवड केली आहे का, अशी मनामध्ये जर शंका येत असेल तर त्या भक्ताला कधीच प्रचिती येत नाही किंवा त्याच्या आयुष्यात कधीही चमत्कार होत नाही. जेव्हा त्याची केलेली भक्ती निस्वार्थ भावनेची होते की मी जे योग्य दरबारी आलेलो आहे, योग्य व्यक्तीच्या चरणी आलेलो आहे, योग्य ईश्वर आहे, ते परमेश्वर आहे, ते ब्रह्मांड नायक आहेत, ते जगाचे चालक मालक पालक आहेत आणि हेच आपल्याला या जगा या संकटातून बाहेर काढणार आहेत, असा जर विश्वास असेल मग त्या भक्ताने जशी जमेल त्या पद्धतीने जरी भक्ती केली तरी देखील स्वामी त्या भक्तांना अनुभव देतात आणि त्या संकटातून बाहेर काढतात आणि मग त्याच्या आयुष्यात देखील सुंदर सुंदर चमत्कार हे स्वामी करत असतात. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताई या गडचिरोली जिल्ह्यातील आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींचे आलेले सुंदर सुंदर अनुभव ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. ताई, शुभांगी ताई ना?
हो हो.
हम्म.
बोला, अनुभव शेअर करायचा आहे.
हो.
नाव सांगायचंय का ताई?
नाही.
बरं, काय जिल्हा तालुका जिथे राहता ते ठिकाण काय सांगायचं?
गडचिरोली जिल्हा.
कोणता?
गडचि गडचिरोली जिल्हा.
गडचिरोली. हा हा. कसे आला स्वामी?
हा, खूप लांब आहे. हा.
कसे आला स्वामींच्या सेवेमध्ये?
स्वामीच्या सेवेमध्ये मला आता तीन वर्ष होतात.
हा हा.
स्वामी मला मिळाले.
अरे वा. हा.
पण माझ्या हातून सेवा काही फार होत नाही, कारण माझ्याकडे नाही का ताई दुकान आहे,
हा हा.
छोटं किराणा दुकान,
हा.
आणि मी कपडे पण शिवते, ब्लाऊज सलवार वगैरे नाही का.
हम्म हम्म.
त्याच्यामुळे सेवा करायला काही मला टाइम नाही मिळत. आता वेळ काढावं तर मिळतो म्हणा, पण आता आपण कसं बायांचं कामं वेगळे राहतात ना, घरातले वगैरे, मुलगा शाळेत जातो, मुलगी बाहेर राहते शिकायला नाही का.
हो ना हो.
आणि आमचे साहेब ते एल I C agent असल्यामुळे ते केव्हाही जातात आणि केव्हाही येतात असं आहे.
हा हा हा.
त्याच्यामुळे त्यांना काही दुकानात टाइम द्यायला वेळ नाही, मग मलाच इथे राहावं लागते.
हा हा हा.
तर मला अनुभव तसा काही आला नाही, पण सुरुवातीला मी मला जेव्हा स्वामी मिळाले ते सांगते कसे मिळाले ते नाही का.
हम्म. पण अनुभव नाही आला म्हटल्यानंतर ते सांगता का?
हा सांगते बघा ना. तर माझी मुलगी आहे ना, ती दहा आता बारावीला आहे आणि मुलगा सातवीला आहे.
हा हा हा.
तर मुलगी माझी दहावीला होती.
हम्म.
दहावी झाली, पेपर पेपर म्हणजे पेपर वगैरे झाले, मग नाही का तिला थोडं आता घरी असल्यामुळे नाही का जास्त मोबाईल पाहणं असं वगैरे असं वगैरे आता होतं.
हा हा.
त्याच्यामुळे नाही का आमचे दोघांचे खटके होत होते नाही का.
हा हा. मुलगी सारखी मोबाईल घेऊन बसते म्हणून.
हा हा हा.
हम्म.
तर मग मी खूपच डिप्रेशनमध्ये गेली.
हम्म.
आता कशी कसं करावं बा, एक तर कसं मुलींचं पेपर दहावीचं मार्चमध्येच होतात ना.
हम्म हम्म.
मार्चपासून आता दोन तीन महिने हे खालीच राहील. आता हे असंच राहिलं तर आमचे वांदे व्हायचे नाही का.
हा हा.
मग अचानकच असं मोबाईल बघता बघता मला स्वामीचं दिसलं, स्वामीची सेवा केल्यानं असं होते तसं होते असं नाही का.
हा.
मग मी आता करू लागले अं, दत्तगुरूचा जप आणि स्वामीचा जप नाही का, पूजा करताना वगैरे थोडा थोडा वेळ.
हं.
तेव्हा काही माझ्याकडे माळ नव्हती, माझ्याकडे पुस्तकही नव्हतं, मूर्ती नव्हती, काहीच नव्हतं.
हं.
आता मनात आलं तेवढं करायची आणि राहायची. मग एक दिवस खूपच जास्त होऊन गेलं आमचं भांडण नाही का.
हं.
तर मग ते निघून गेले बाहेर.
हं.
आणि त्या दिवशी होता गुरुवार. मी उपास पहिलेपासूनच करते गुरुवारचा.
हं. हं.
तर त्या दिवशी होता गुरुवार. मला असं थोडं थोडं कळलं होतं का गडचिरोलीमध्ये मठ आहे म्हणून नाही का.
हं.
ताई अकरा बारा वाजले, अकरा बारा वाजले होते दुपारला.
हं.
मी अंदाजेच निघाली. मला म्हणजे नेमकं या ठिकाणी आहे मठ, न याच ठिकाणी या या रोडला आहे किंवा या रस्त्याला आहे, बिलकुल मला म्हणजे काहीच हे नव्हता
माहित नव्हतं पत्ता मेन.
मठाचा. हा, थोडं असं माहित होतं का तर सामोरशी रोडला आहे म्हणून.
हं.
मग नाही का मी निघाले. तर मुलगी म्हणते कुठे चालली? मी म्हणलं मी कुठेही जाऊ, तू ये, यायचं असेल तर चल माझ्यासोबत.
हं.
म्हटली. तर मग दोघही जण इथून जास्त कमीत कमी पाच किलोमीटर आहे ताई ते.
हां, हां.
तर पाच किलोमीटर आम्ही पायी गेलो दोघ्या मायलेकी, कारण इकडे आमच्या गावाकडे ऑटो वगैरे नाही येत, आउटसाईडला आहे आमचा एरिया. तसा तो गडचिरोली नगर परिषदमध्येच येतो, पण इकडे नाही का ऑटो वगैरे नाही येत.
हां.
मग थोडा दूर लिफ्ट मागितली मुलीसाठी नाही का, ते मग पूर्ण अंतर पैदलच गेलो आम्ही पायी पायी.
हं. हं. हं, हं.
मग नाही का तो बोर्ड दिसला,
हं.
स्वामी घेऊ नको मी तुझ्या पाठीशी आहे असा लावला आहे तिथे नाही का त्या मठाच्या समोर.
अरे वाह! हां.
मग किती तरी दोनशे मीटर अंतर असेल तेवढं तिथूनच मला दिसले स्वामी. मग मी मस्त खुश झाली.
हं.
माहित नव्हतं मला या ठिकाणी आहे म्हणून, तरी पण मी आली तुम्हाला शोधत म्हणून नाही का ताई.
हां. हां, हां.
मग गेली तिथे जाऊन बसली. मग तिथे नाही का त्या ताई राहतात, त्या ताईंच्या घरी आहे तो मठ.
हां. हां.
तर मग त्या ताई नाही का म्हणजे दुपारच झाली होती आणि ताई आम्ही पोहोचलो तेव्हा बारा साडेबारा वाजले होते. तेव्हा नाही का त्यांची बंद बंद करतात ते चार वाजेपर्यंत.
हं. हां, हां.
एक वा साडेबारा एक वाजता बंद केलं की मग चार वाजता पुन्हा चालू करतात तो शटर नाही का.
हं. हां, हां.
तर त्या दिवशी त्यांनी बंद नव्हतं केलं. आता म्हणजे त्यांना वेळ होता थोडा, आमच्या आम्हालाच मिळायचे होते स्वामी असं समजा ना, आता आम्हाला दर्शन व्हायचं होतं.
हो ना, हो ना.
तर
वाट बघत होते स्वामी.
हो, मग नाही का गेलो आम्ही. मग आम्ही गेलो तिथं बसलो, मग खूप मला रडू आला, रडली.
हम्म.
मग त्या ताई आल्या बाहेर, त्या म्हणते का ताई रडता, का झालं?
हम्म.
आणि स्वामीच्या मठात आल्या, आता तुमचं सगळं ठीक होईल म्हणते, कशाला रडता असं तसं त्या बोलल्या.
हा हा.
मग त्यांना सांगितली मी माझी आपत्ती, या मुलीचं असं आहे तसं आहे. मग त्यांनी नाही का नुकतेच अक्कलकोटला जाऊन आले होते.
तुम्ही का?
नाही नाही, त्या ताई नाही का.
हा हा.
हा, तर मग त्यांनी नाही का मला विभूती दिली, मग फोटो दिला, माळ दिली.
अरे वा. हा
आणि पुन्हा प्रसाद दिला तिथून आणलेला.
हा हा.
मग पुष्कळ वेळ बसली त्यांच्यासोबत बोलली, जप करायला सांगितल्या मला, जप केली माळ माळी नाही का.
हा हा.
आणि ते पुस्तक दिलं मग ते नित्यसेवेचं.
हा.
आता तेव्हापासून मग आता पाच पाच का अकरा गुरुवार मी सतत गेली.
हा हा.
एकटीच जायची कोण्या वेळेस मुलींची मुलीची आता शाळा वगैरे राहिली तर नाही का,
हा
तर एकटीच जायची, की कोण्या वेळेस मुलाला घेऊन जायची सोबत, मुलाला मुलीला अशी मग आता जायला लागली.
हा हा.
मग घरी आता करत होती सेवा मी.
हा.
मग आता अकरावी मध्ये नाही का तिनं तिला घ्यायचं होतं कॉमर्स.
हा हा.
तर सरांना बा स्वामीला मी विचारलं, हे आमच्या घरचे म्हणत होते का कॉमर्स नको घेऊ, कॉमर्स इकडे आमच्याकडे कॉमर्सला काही म्हणजे हे नाही देत नाही का.
हा हा. स्कोप.
तर कॉमर्स नको घेऊ म्हणे, सायन्स घे म्हणे. तर मग मी म्हणलं मग चल म्हणलं पुन्हा मठात जाऊ आपण, स्वामीलाच विचारू. तर मग त्या ताईला सांगितलं असं असं आहे म्हणून.
हा.
त्यांनी म्हटलं तुम्ही चिठ्ठ्या टाका आणि स्वामीला विचारा स्वामीचं मत काय आहे तर नाही का.
हा हा.
मग आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर स्वामीच्या समोर टाकली चिठ्ठ्या. तर मग चिठ्ठ्या उचलली, चिठ्ठी उचलली तिनं मुलीनं, तर कॉमर्सच निघालं. मग म्हणे आता पहा म्हणे स्वामी सांगितले तरी तुम्ही मला नाही करू देत का म्हणे.
हा हा.
पण नाही का माझ्या मिस्टरांचा बिलकुल विश्वास नाही देवाधर्मा, बिलकुल नास्तिक आहेत ते.
हा हा.
त्यांना आवडतही नाही मी जास्त वेळ पूजा केलेलं बसलेलं वगैरे नाही का.
हा हा.
त्यांना आम्ही काहीच नाही असं सांगितलं. आम्ही गेलं वगैरे नेऊन वगैरे देत होते, तिथे जाते म्हणून वगैरे माहीत आहे. असं अडवतही नाहीत कधी, तू तू जाऊ नको न तू करू नको असं नाही म्हणत.
हा.
पण आता त्यांच्या वागणुकीवरून असं वाटते की ते त्यांना नाही आवडत त्या गोष्टी, नाही का,
मानत नसतील मानत नसतील कदाचित स्वामी.
मानत नाही. हो, स्वामींनाच नाही, कोणत्याच देवावर त्यांची श्रद्धा नाही. <laughs> तर मग नाही का तिथून मग आता चालू झालं.
हा.
पण नाही का मग आता माझ्याच्यानं जमतच नाही ताई सेवा करणं. मग नाही पुन्हा एक अनुभव सांगायचा आहे. मग नाही का मी आता रिकामीच राहायची, दुकान होतं पण दुकानात रिकामं बसून राहणं होते ना ताई दुपारच्या वेळेत वगैरे.
हा हा.
तर मग मी म्हणलं स्वामींना, मला आता पहिलेपासून ब्लाऊज वगैरे मी शिवायची, पण हे मुलं लहान होते तेव्हापासून मग सोडून दिलं होतं.
हम्म हम्म.
आम्ही म्हणलं मला काहीतरी काम द्या घरी नाही का दुकानासोबत,
हा हा.
जेणेकरून चार दोन पैसे आपल्या हातात राहिले पाहिजे ना ताई.
हो ना हो ना.
हां, तर मग खरंच स्वामीची कृपाच म्हणायला लागेल. आता तो एक अनुभव मला आला आहे.
हा हा.
खूप आता कपडे यायला लागले आहेत नाही का.
अरे वा. हा हा. स्वामींना सांगितलं ना ताई.
तर हा स्वामी यायला लागले. आता मी शिवते रोजचं एक दोन ब्लाऊज किंवा सलवार वगैरे दुकान पाहत जाऊन नाही का.
हा हा.
हम्म, तर आता नाही का खूप कमी होऊन गेली माझी सेवा, जमतच नाही. माहीत नाही काहून स्वामींना म मले सोबत स्वामी माझ्यासोबत चालायचं आहे की नाही स्वामींना माहीत नाही का झालं का. तर अचानकच म्हणजे करायची इच्छाच नाही होत ताई, काहून असेल?
तसं नसतं ताई, स्वामींनी एकदा भक्तांना अनुभव दिले ना ताई की स्वामी त्यांच्या बरोबरच राहत असतात ताई.
हा
ते कधीच आपल्या भक्तांना एकटे सोडत नाहीत. फक्त ना तुमच्या मनाची स्थिती तशी झाली. पण तुम्ही ना काम करत करत स्वामींचा जप वगैरे केला ना तरी पण स्वामी तुमच्या प्रसन्न राहतात.
हा हा. ताई मी दिवसभर तर जप राहतेच आणि आता मोबाईलवरती अनुभव वगैरे ऐकत राहते किंवा मग तीन चार वाजता ते स्वामी सारामृतचे अध्याय ऐकते, म्हणजे त्या गोष्टी चालूच आहेत.
हा हा.
पण एकदम तिथे समोर बसून स्वामीच्या फोटोच्या माझ्याच्या आणि आता मठातही नाही जाणं होत आहे.
हं.
इतक्यामध्ये गुरुपौर्णिमेच्या दिवशी गेली होती. गुरुपौर्णिमेच्या दिवशी मी सकाळला सुटली, मुलगी नव्हती आली, मी एकटीच सर्व कामं केली. आमचं खूप मोठं अंगण आहे, अंगण झाडायला खूप वेळ लागते ताई.
हा.
हा, तर अंगण वगैरे सर्व कामं करून मी नाही का नऊ वाजताच गेली मठामध्ये. आता स्वामी मला आज तरी तुमचं दर्शन झालं पाहिजे नाही का असं म्हणून.
हा हा हा. हा.
तर तिथे नाही का नुकताच अभिषेक सुरू होता ताई.
हा हा हा.
अभिषेक सुरू होता. मग मला आरती मिळाली. मग आम्ही तिथे जप करायला बसले. मग मी जपही केला, मग तीन अध्याय वाचले न मग आली घराला नाही का.
बघा बरं, तुम्ही स्वामींना सांगितलं मला दर्शन झालं पाहिजे, झालं की नाही दर्शन सांगा बरं?
हो, हो. झालं पण नाही का आता पुन्हा मला असं वाटत आहे, आता माझ्या मुलीचं नाही का तब्येत बिघडली आहे, तिला नाही का पोटामध्ये खूप दुखत आहे. तर मला माझ्या मनामध्ये असं वाटत आहे का मी सेवा बंद केली त्याच्यामुळे स्वामी माझ्या मुलीला तर त्रास नाही देत आहेत ना.
अहो स्वामींना फक्त द्यायचं माहिती आहे, त्रास द्यायचं नाही माहिती ताई.
हो
तुम्ही तिला तारक मंत्राचं तीर्थ, तिला पण नामस्मरण करायला हवा ना. विभूती लावा तिच्या कपाळी, तारक मंत्राच्या तीर्थात विभूती टाकून तिला प्यायला द्या ताई.
हो. विभूती आहे तिच्याकडे. मग आता सकाळला तसंच सांगितली, ते विभूती जिथे दुखत आहे तिथे लाव आणि थोडीशी खाऊन घे.
हम्म. हा, तारक मंत्राचं तीर्थ बनवायचं, त्याच्यात टाकून घेतलं तरी चालतं ते.
हा हा. तर सांगितली नाही का खूप दुखत आहे म्हणे. मग सोनोग्राफी वगैरे केली, तिथं ब्रह्मपुरीला राहते ती.
हा हा.
हा तर तिथं ते आपली ओरीमध्ये नाही का पाण्याचा गोळा आहे म्हणे.
हा हा
तर गोळ्या औषधीनं होऊन जाईल आराम असं म्हणत होते म्हणे डॉक्टर नाही का.
हा हा हा.
हं, तर आता पुन्हा काही सेवा करा लागेल का मला, कसं म्हणजे मी स्वतःला तयार करू सांगा थोडं मला.
तयार काय करायचं, पहिली जशी सेवा करत होता तशी करायची. थोडस दिवसभर नाही वेळ भेटला तर संध्याकाळी करायची ताई. दिवसभर नामस्मरण करायचं काम करत करत.
हा. संध्याकाळलाही नाही का मुलगा जाते ट्युशनला, तो येतो सात वाजता. यांनी कधी सात वाजता येतात, कधी आठ वाजता येतात. यांचा तर काही नियम म्हणजे नेमच नाही, या वेळेवर येतील घरी आणि मला टाइम मिळेल.
हं.
<laughs> मला
हा हा. मग सकाळी लवकर उठून थोडीशी करायची सेवा ताई.
हो, आता पहाटेच उठवावं लागेल नाही का.
हा, आणि दिवसभर आपलं नामस्मरण चालू ठेवायचं.
तरी मी साडेपाच पाच नामस्मरण.
तारक मंत्र लावायचा, म्हणायचा, नामस्मरण म्हणायचं दिवसभर काम करत करत.
हा हा हा.
हम्म, चालेल ताई. अनुभव शेअर करते मी ताई.
हा हो, ठीक आहे.
हा, चला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा या ताईंचे अनुभव किती गोड आणि सुंदर होते. स्वामींची सेवा करत असताना एखाद्या भक्ताला जर स्वामींना भक्तीमध्ये घ्यायचं असेल तर स्वामी कोणताही चमत्कार करत असतात आणि आपल्या भक्तांना भक्तीमध्ये घेत असतात. आणि प्रत्येक वेळी प्रत्येक स्वामी भक्त हा स्वामींनी निवडलेला असतो. त्यामुळेच तर मी नेहमी म्हणत असते की स्वामींचा प्रत्येक भक्त हा भाग्यवंत आहे, कारण स्वामींनी स्वतः आपल्या भक्तांची निवड केलेली असते. तर खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर, मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचा आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.